नमस्कार माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, आज तुम्हीही आर्थिक संकटांनी त्रस्त आहात. घरात पैसा येतो निघून जातो, गरिबी तुमची पाठ सोडत नाही. घरात खर्च वाढतच चालला आहे, घरामध्ये पैसा अजिबात राहत नाही. कुटुंबातील एखादी तरी व्यक्ती सतत आजारी असते. तर प्रिय स्वामी भक्तांनो, आता काळजी करणे थांबवा. हा संदेश तुमच्या सर्व समस्यांचे मूळच नष्ट करून टाकेल. आज मी तुम्हाला तुमच्या सर्व त्रासांना संपविण्यासाठी स्वामींचा एक चमत्कारिक संदेश सांगणार आहे. हा संदेश तुमच्या सर्व समस्या पा- मुळापासून नष्ट करणार आहे. स्वामी भक्तांनो, जर तुम्ही निर्दोषपणे पाच मिनिटे हा संदेश ऐकला तर तुम्हाला स्वामी समर्थांची चमत्कारिक आशीर्वाद मिळेल. स्वामी भक्तांनो, या संदेशाकडे तुम्ही दुर्लक्ष करू नका, कारण या संदेशामुळे अनेक स्वामी भक्तांना पैसे मिळालेले आहेत, धनलाभ झालेला आहे. मी हमी देते की हा मंत्र ऐकल्यानंतर तुम्हाला अचानक धनलाभ होऊ शकतो. फक्त तुम्हाला स्वामी शक्तीवर विश्वास आहे ना? मग होय स्वामी, मला तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे असे टाईप करा आणि माझ्या आयुष्यातील सर्व संकटे दूर करा अशी प्रार्थना करा. स्वामी माऊली, मला चांगले आरोग्य लाभू द्या, घरातील सर्वांना सुखी ठेवा, आनंदी ठेवा अशी प्रार्थना तुम्ही देवाजवळ, परमेश्वराजवळ, प्र-, स्वामींजवळ करा. स्वामी नक्कीच तुमची प्रार्थना पूर्ण करतील आणि स्वामींजवळ तुमची प्रार्थना नक्कीच पोहोचली जाईल. तुम्ही खूप भाग्यवान आहात की हा संदेश तुमच्या समोर आलेला आहे, कारण अनेक स्वामी भक्तांना चमत्कार अनुभवलेला आहे. त्यांच्या आयुष्यात सुख आणि आनंद ते उपभोगत आहेत. भक्तांनो, तुम्हालाही स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करून घ्यायचा असेल तर तुम्ही तुमच्या मोबाईलवरती हा संदेश लावून ठेवा. तुमच्या डोळ्यांवर तुमचा विश्वास बसणार नाही, कारण हा स्वामींचा आशीर्वाद नसून चमत्कार आहे. हा संदेश आपल्या ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थांचा आहे, जे अशक्य ही शक्य करून दाखवत असतात. त्यामुळे स्वामी भक्तांनो, विश्वास ठेवून मनापासून हा संदेश तुम्ही ऐकत राहा. तुम्हाला भविष्यात असे स्वामी समर्थांचे चमत्कारिक मंत्र जर ऐकायचे असतील तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय नमः.
बाळा, हा संदेश तुमच्यापर्यंत ज्या क्षणाला येईल त्या क्षणाला तुम्ही मानून घ्या की दैवी कृपा तुम्हाला साथ देत आहे. देवाचे आशीर्वाद तुमच्या दिशेने पाठवले जात आहेत. तेव्हाच हे माझे परम पवित्र संदेश तुमच्यापर्यंत आलेले आहेत. स्वामी म्हणतात, भगवंत म्हणतात, बाळा घाबरू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. अचानक परमेश्वर तुझ्या आयुष्यात चमत्कार करणार आहे. तेव्हा तुला असे वाटेल की आता सर्व काही संपले आहे, माझी फक्त आता जी काही पणाला लावलेली आहे, देव माझी किती परीक्षा घेत आहे. हे सर्व काही जेव्हा तुमच्या मनात येत असतं तेव्हा तुमच्या दिशेने चमत्कार येत असते. होय, तुम्ही सत्य ऐकत आहात, कारण देवाची ती इच्छा आहे की तुम्ही हा संदेश शेवटपर्यंत ऐकावा. यातील आशीर्वाद तुमच्यासाठीच येत आहे, याकडे लक्ष द्यायला वेळ मिळत नसेल तर तुम्ही वेळ काढा, कारण देव तुमच्याशी काही शब्द बोलू इच्छितात जे तुमच्या हितासाठी आहे. तुम्ही जर वेळ काढून हा संदेश ऐकत आहात तर तुमच्या जीवनातील पवित्र शक्ती येईल आणि तुमचे कार्य करेल. स्वामींची, देवाची पवित्र शक्ती स्वीकारण्यासाठी मी सज्ज आहे असे टाईप करा. स्वामी माऊलींचा हा दिव्य पवित्र संदेश जिथे कुठे ऐकला जाईल ती जागा पवित्र होईल, ऐकणाऱ्याचे हृदय पवित्र होईल. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या जीवनावर काही भयंकर परिणाम होत आहे जे तुला अंधाराकडे नेत आहे. निरंतर या परिणामामुळे तू खूप काही हैराण झालेला आहेस. तुझ्या डोळ्यांसमोर ते अंधकार देखील आहे. तुला तुझ्या प्रश्नाचे उत्तर मिळत नाही. तू खूप शोधाशोध करत आहेस, तू जिकडे तिकडे प्रयत्नही करत आहेस, पण तुझ्या मनासारखे खूप काही चांगले घडत नाही. म्हणून तू उद्विग्न न होता आहेस तसाच राहा आणि हा चमत्कारिक संदेश शेवटपर्यंत ऐक. तुझ्यापर्यंत हा संदेश आला म्हणजे तुझ्या भाग्याचे लक्षण आहे. तुझ्या भाग्यात आता चमत्कार होणार आहे. तुझ्या आयुष्यातील गरिबी कायमची दूर करणारा आणि तुला भगवंताच्या जवळ नेणारा हा संदेश स्वामींचा आहे. जर तू याला नंतर शेवटच्या क्षणापर्यंत ऐकशील तर तुझे आजारही बरे होतील. तुझ्या शत्रूंना ते आता पराभूत करणाऱ्या आशीर्वादात तुमच्या मार्गात देव देऊ इच्छितो. हे मनापासून तुम्ही स्वीकार करा. स्वीकार असल्यास श्री स्वामी समर्थ असा स्वामी नामाचा जयघोष करायला विसरू नका आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा, कारण आपल्या एका शेअरनी कोणाचं तरी हारलेलं मन जागृत होत असतं.
बाळा, तुम्हाला पदोपदी तुमच्या शत्रूंनी हैराण केले आहे. तुम्ही मागे राहावे यासाठी ते खूप काही प्रयत्न करत आहेत, पण त्यांना हे माहीत नाही की तुझ्या पाठीशी सदैव देव उभा आहे. तुझ्या सोबतीला देव उभा आहे, तो क्षणोक्षणी तुला मदत करत आहे. जेव्हा देव मदत करतात तेव्हा मोठे कार्यही पूर्ण होतात. हे त्या शत्रूंना ठाऊक नाही, म्हणूनच ते शत्रू तुझ्यासाठी वैरभाव करत आहे. तुझ्यासाठी खूप काही असे शोधत आहे जे तुला त्रासदायक ठरणार आहे. पण देवाची ही एक योजना आहे आणि ती योजना आता सफल होणार आहे. माझ्यावर विश्वास ठेव. मी आज तुझा देव तुझ्याशी बोलत आहे की तुझ्या मनातील त्या सर्व काही चिंता माझ्या चरणांशी सोपवून आता तुझ्या आयुष्यात कायमचे असे परिवर्तन घडवून येणार आहे. जर तुला माझ्यावर विश्वास असेल तर मी भाग्यशाली असे लिही आणि देव तुझ्या भा भाग्यात कसे चमत्कार करणार आहे याकडे लक्ष दे. देव तुमच्यासाठी मार्ग काढत आहे. हे जे काही तुम्ही ऐकत आहात यावर विश्वास ठेवा. देवाचे बोल तुमच्या कानावर येतात, तुमच्या मनात पवित्रता निर्माण करतात. देवाचे संदेश हे असेच सोनू सोडून देण्यासाठी नाहीत, तर ते तुमच्या मनात जागृती करण्यासाठी आले आहेत. तुमच्या मनातील नकारात्मकता दूर करण्यासाठी आले आहे. हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐकत आहात तर तुम्ही भाग्यवान ठरत आहात आणि देवाचे आशीर्वाद स्वीकार करत आहात. तुमच्यासोबत अद्भुत चमत्कार घडणार आहे, त्यामुळे तुमचे जीवन आता खूप आनंददायी ठरणार आहे, कारण साक्षात देवाने तुमच्या आयुष्यात त्याचे देवदूत पाठवलेले आहे. देव तुमच्यापर्यंत येण्यासाठी कुठले ना कुठले माध्यम निवडतो, त्याचप्रमाणे आज या संदेशाच्या माध्यमातून देव तुमच्या समोर आलेला आहे. आजचा देवाचा आशीर्वाद तुम्हाला जर पाहिजे असेल तर टाईप करा Swami Sewa Ani Mi. धन्यवाद.